City News, वसा जनसेवेचा.
केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचवून महायुती म्हणून सर्वत्र भगवा फडकविण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागा, असे आवाहन केंद्रीय आयुष आरोग्य व प्रमुख कल्याण राज्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते प्रतापराव जाधव यांनी शेगाव येथे केले. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक शेगाव येथे आज 25 ऑक्टोबरला घेण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख शांताराम दाणे, जिल्हा प्रमुख संतोष डिवरे, उपजिल्हा प्रमुख राजेश मिरगे यांच्यासह शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होत्या. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की केंद्र आणि राज्य सरकारनं सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू समजून त्यांच्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या योजनेचा लाभ सर्वसामान्य लोकांनाही होत आहे. या योजनांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचविणे गरजेचे आहे. शिवसेना पक्षनेते एकनाथराव शिंदे यांनी शेतकरी, महिला आणि युवकांसाठीही विविध योजना सुरू केल्या होत्या. जीएसटी कमी केल्यामुळे सर्वसामान्य आणि व्यापाऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. हे सरकारनं सर्वसामान्यांसाठी घेतलेले निर्णयाची आठवण मतदारांना करून द्या व येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षाचे उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्यानं कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी केले आहे. शिवसेना पक्षनेते एकनाथराव शिंदे हे सर्वसामान्य जनतेचे प्रतिनिधित्व करत होते, म्हणून त्यांना सीएम असताना कॉमन मॅन म्हणून ओळखले जात होते. त्यांचा प्रतिमा चेहरा समोर करून मतदारांपर्यंत जा, असेही त्यांनी यावेळी सांगितले. येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती होईल, परंतु काही कारणास्तव युती झाली नाही तरीही सर्व प्रभागात सर्कलमध्ये आपले उमेदवार कसे निवडून येतील यासाठी तयारी करण्याची सूचनाही त्यांनी यावेळी केल्यात. शेगाव येथे झालेल्या या पदाधिकारी बैठकीला शिवसेनेच्या अंगीकृत असलेले युवासेना, महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
नगरपालिकासाठी इच्छुक असणाऱ्या सगळ्या उमेदवाराची आणि पदाधिकाऱ्याची महिला आघाडी, युवासेना आणि शिवसेना आणि त्यांच्या अंगीकृत संघटनाची बैठक या ठिकाणी घेतली आणि सगळ्यांना निवडणुकीच्या संदर्भामध्ये तयारी करत असताना केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजनांची माहिती घेऊन त्या जनमानसापर्यंत पोहोचवा, लोकांना त्याच्या आठवणी करून द्या आणि मजबूतीनं महायुती म्हणून सगळीकडे आपला भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करा, अशा प्रकारच्या सूचना आणि आव्हान आजच्या बैठकीमध्ये आम्ही केलेलं आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.